आता कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र आमचा? ड्रग्जचा तर विषय चर्चा करायचाच नाही. उडता पंजाब तसं उडता महाराष्ट्र, उडता महाराष्ट्र करण्याची व्यवस्था झाली आहे. कुठल्याही ठिकाणी जावा. अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये 2023 साली सँक्शन पद 30,115 आहेत, पण फक्त 19,532 पोलीस आहेत त्यांच्याकडे. 35% जागा रिक्त आहेत आणि हे सरकार पोलीस भरतींच्या बाबतीत पावलं टाकत नाही. हे अध्यक्ष महोदय दुर्दैवाने आहे. पद रिक्त ठेवायचं, नोकर भरती करायची नाही. अग्निवीर आहे, अग्निवीर योजना केंद्र सरकारची आर्मीमध्ये जायची. मला जरा शंका आहे त्या अग्निवीर प्रमाणे पोलिसांच्या ती असे काही वीर घालायचे असं दिसतंय, कारण कॉन्ट्रॅक्टवर पोलीस भरती करायचा मानस या सरकारचा अशी माझी अध्यक्ष महोदय शंका आहे. आणि म्हणून एवढी पदं रिक्त ठेवण्याचं काम काय? आता मध्ये कॉन्ट्रॅक्टवर जरा दंगा झाला म्हणून काही GR withdraw केले, पण अध्यक्ष महोदय कॉन्ट्रॅक्ट भरती पोलिसांच्यात करायची कल्पना सरकारची आहे का? हे 3000 पोलीस भरती कॉन्ट्रॅक्टवर करायची असा प्रस्ताव आहे अशी माझी माहिती आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय की रिक्त जागा ठेवायच्या आणि मग अचानकपणाने कंत्राटदाराकडून त्या भरायच्या, हेच सध्या अध्यक्ष महोदय या सरकारचं चालू आहे. आणि त्यामुळं या निमित्ताने पुन्हा एकदा ते एकदा 2014च्या निवडणुकीत आम्ही बघितलं, एक भगिनी नेहमी टीव्हीवर यायची आणि म्हणायची, महिलांचे प्रश्न मांडायचे आणि म्हणायचे कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र. आता अध्यक्ष महोदय तिला हुडकतोय आम्ही, ते कुठं गेल्या ताई त्या. अध्यक्ष महोदय आता कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र आमचा, असा प्रश्न आम्ही नाही, महाराष्ट्रातली लोक विचारायला लागली आहेत. ड्रग्जचा तर विषय चर्चा करायचाच नाही. उडता पंजाब तसं उडता महाराष्ट्र अशी परिस्थिती आपली केलेली आहे. उडता महाराष्ट्र करण्याची व्यवस्था झाली आहे. कुठल्याही ठिकाणी जावा, मोठ्या शहरात जावा, ड्रग्जचं अंमली पदार्थांचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे अध्यक्ष महोदय, आणि ते सगळे हप्ते देत असतात. हप्ते देत असल्यामुळे त्यांच्यावर कोणी रेड करत नाही आणि सगळे सर्रास व्यवसाय, अवैध व्यवसाय चालू करण्याचं काम हे सर्व ठिकाणी चाललंय. आता त्या ललित पाटलांच्यावर बोलून मी माझा वेळ घ्यायची काही गरज नाही, तुम्हाला सगळंच महाजन साहेब माहिती आहे आणि त्यामुळे तुम्ही त्याच्या मागे आहे असं मी म्हणत नाही अजून, पण ह्या सगळ्या प्रकरणामध्ये त्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्याची व्यवस्था देखील मंत्रीच करतात, त्याला त्या हॉस्पिटलमधून पळून जाण्यासाठी व्यवस्था चालूच आहे आणि ड्रग्जचा त्या ठिकाणी फार मोठा त्याचा कारभार आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात ड्रग माफियांना राजाश्रय देण्याची आता नवी प्रथा चालू झालेली आहे. म्हणजे ज्या ठिकाणी जास्त पैसे मिळतात त्या सगळ्या गुन्हेगारातल्या पद्धतींना संरक्षण देण्याचं काम हे सध्याचं सरकार करतंय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, संपत आलं, शेवटचाच मुद्दा आहे.
दोन 2:15 वाजता रिप्लाय देणार आहेत माननीय गृहमंत्री.
आम्ही भाषण केल्याशिवाय ते रिप्लाय कशाला देणार?
थोडंसं कामकाज
आमचं भाषण झाल्याशिवाय त्यांना बोलायला स्फूर्ती मिळते, त्यांना स्फूर्ती करण्यासाठी, त्यांना गरम करण्यासाठी चालू आहे, त्यांना काय बोलायला काय राहणारच नाही अध्यक्ष महोदय.
नाही नाही मान्य.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आता कोयत्याचा थरार पुण्यात एक कोयता गँग होती. अहो, कोयता गँगचा बंदोबस्त हे सरकार करू शकत नाही. अध्यक्ष महोदय, आपल्या मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये देखील 2-3 तरुणांनी कोयत्याने धाक दाखवत एका दुकानदाराला धमकावण्याचा व्हिडिओ पुढे आलेला आहे. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांच्या भागात हे चाललेलं आहे, तर मग इतरांचं काय, हाच प्रश्न अध्यक्ष महोदय झालेला आहे. सायबर क्राईम हे प्रचंड मोठं संकट आपल्यावर आहे. सायबर क्राईमच्या माध्यमातून फेक, डीप फेक आणि वेगळे प्रकार हे आपण अध्यक्ष महोदय पाहिलेले आहेत. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, फार मोठ्या प्रमाणामध्ये सायबर क्राईम भारतात वाढायला लागलाय. त्याची व्यवस्था काय? सायबर क्राईमला तोंड देताना बँकेचे फ्रॉड तर होत आहेतच, ऑनलाईन बँकिंगमध्ये, ऑनलाईन लॉटरीमध्ये सगळ्या गोष्टीत फसवणुकी चाललेल्या आहेत. आणि यामध्ये सरकारने सायबर क्राईमची व्यवस्था उत्तम केलेली नाही. एखाद्या महिलेला अश्लील बोललं, महिलेबद्दल अश्लील फोटो टाकले तरी पोलिसांच्याकडून ऍक्शन होत नाही. तक्रार केली तर त्याला आणून दिवसभर बसवतात, संध्याकाळी सोडतात. त्यामुळे या सरकार जर सायबर क्राईमवर आणि महिलांच्या छेडछाडी मोबाईल फोनवरून ज्या होतात त्याच्याबद्दल जर गंभीर असेल तर त्यासाठी तेवढेच कडक कायदे सरकारने आणले पाहिजेत. आणि अध्यक्ष महोदय, सरकारचा त्यात अपयश या ठिकाणी आम्हा सगळ्यांना दिसतंय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपलं पुन्हा कॅपिटल ऑफ सायबर क्राईम आपला महाराष्ट्र व्हायला लागलाय का काय, याचा अभ्यास सरकारने केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी 13,000 मुली बेपत्ता झाल्या, पुण्यातून 500 पेक्षा जास्त मुली बेपत्ता झाल्या, इथं मुलींचं अपहरण होतंय, राज्य हतबल झालंय असं आम्हाला वाटतंय. एवढ्या मुली पळवून नेल्या गेल्या, एवढ्या मुली बेपत्ता आहेत, पण पोलिसांना त्याचा किती रिकव्हरी किती आहे, मुली किती पुन्हा आणण्याचं यश मिळालं याची आकडेवारी अध्यक्ष महोदय करणं हे गरजेचं आहे. सरकारला, समाजाला कळण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, आता भारतामध्ये पहिल्यांदाच राम अवतरतोय असं वातावरण आता सुरू होईल. रामाचीच ही भूमी आहे अध्यक्ष महोदय. अयोध्येला जन्म झालेला असला तरी महाराष्ट्रात देखील राम येऊन गेला. रामाचा एवढा आदर असेल तर आमच्या सीतामाईंचं संरक्षण करायची तरी तेवढी गरज आहे.
सीतामाईंचं संरक्षण म्हणजे महिलांचं संरक्षण महाराष्ट्रातल्या करण्यासाठी काहीतरी आधी करा आणि मग अयोध्येच्या रामाला पूजायला आम्ही सगळे येतो. आमचा त्या अयोध्येला विरोध नाही, रामाला विरोध नाही, पण अध्यक्ष महोदय आमच्या सीतामाईंना संरक्षण देण्याचं काम हे आपण कधी करणार? शेवटी महाराष्ट्रात बरेच अधोगती आपल्याला अनुभवायला आलेले आहेत. अध्यक्ष महोदय, डायमंडची नगरी गेली. परवाच पंतप्रधान महोदयांनी सुरतला डायमंड बोर्सचं उद्घाटन केलं. बिल्डिंग बिल्डिंग जोरा आपल्यासारखीच झाली आहे तिकडं, फार चांगलं तिथं व्यवस्था झाली. बुलेट ट्रेन आहे त्यामुळे आता काय प्रश्नच नाही. आणि इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटरही गेलं, मधले काही प्रकल्प गेले. सगळं अध्यक्ष महोदय जर आपल्या राज्यातून बाहेर गेलं तर बेकारीचा दर वाढणार. बेकारीचं मूळ हे बेकारीचा संबंध आपल्या गुन्हेगारीत आहे आणि म्हणून महाराष्ट्रातले तरुणाई ही आता गुन्हेगारीकडून वळते, ती थांबवण्याचं काम अध्यक्ष महोदय आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय माझी सरकारला आग्रहाची कळकळीची विनंती आहे. भ्रष्टाचार तर काय आता सर्रास म्हणजे कुठेही त्याचं म्हणजे भ्रष्टाचारावर बोलणारा वेडा असा त्याचा अर्थ व्हायला लागलाय. कुठेही कुठेही एखादा मोठा प्रोजेक्ट गेला की त्याकडून पैसे काढ, एखादा रस्ता मंजूर झाला तर त्यातनं 10%, 20%, 25%, 30% काढ. काय चाललंय काय? या महाराष्ट्रात अशी संस्कृती नव्हती. पण कुठलेही प्रकल्प मोठे मंजूर केले तर ज्याच्या एरियात आहे त्याला अधिकारच दिलाय, त्याच्याशी तू डील कर, काय करायचं ते तू कर. म्हणजे अध्यक्ष महोदय महाराष्ट्रामध्ये अशी लिबरल व्यवस्था कधी नव्हती. ज्या त्या भागात लिबरल व्यवस्था आहे, तुझ्या भागात तू काय कर, तुला किती बाबा एवढे कोटी ठीक आहे घे, काय करायचं ते कर. अध्यक्ष महोदय, पालकमंत्र्यांच्या DPDC मधनं पैसे खर्च होताना देखील त्याला टोल लागायला लागलेला आहे. ही महाराष्ट्राच्या या सभागृहाच्या दृष्टीने सगळ्यात मोठी गंभीर बाब आहे. तुम्हाला जिल्ह्या जिल्ह्यात चौकशी करा. एक आपल्याकडे स्टॅटिस्टिक्स डिपार्टमेंट आहे, ते स्टॅटिस्टिक्स डिपार्टमेंटमध्ये एक छोटी विंग आहे, त्यामध्ये राज्यात महागाई किती आहे, कशा इफेक्ट आहेत, त्याप्रमाणे लोक काय बोलतात ह्याची माहिती मिळू शकते. लोक सांगतील महागाईचा भाजीपाल्याचा रेट आता चर्चा होत नाही, आता कुठल्या कॉन्ट्रॅक्टला किती टक्के मिळाले दिले ह्याची चर्चा मार्केटमध्ये फार होते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.